पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी फेब्रुवारी 2025. संच बी, तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी, इंग्रजी आणि बुद्धिमत्तेची उत्तरे. संच बी या प्रश्नपत्रिकेची आपणास देत आहे. तरी मुलांनी आपले वेगवेगळे संच असतात, त्या संचामध्ये त्या प्रश्नाच्या ठिकाणी जाऊन तो प्रश्न बघून ते उत्तराला आधी टिकमार्क करून घेऊन त्याच्यानंतर आपली कार्बन कॉपी तपासून घ्यावी. संच बी. बघा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे 2, दुसऱ्या 3, तिसऱ्या 1, चौथ्या 4, पाचव्या 3. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे 1, सातवा 2, आठवा 3, नववा 4. दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे 2, 11ला 1, 12ला 3, 13ला 2, 14ला 1, 15ला 4, 16ला 2, 17ला 2 3, 18ला 1 नंबर येतं बरं का. 18ला सगळ्यांनी लक्षात ठेवा, 18ला 1 नंबर, 19ला 4, 20ला 3, 21ला 2 पर्याय निवडायचे आहेत, 1 आणि 4, 22ला 3, 23ला 2, 24ला 4, 25ला 1. आता बुद्धिमत्तेचे उत्तर बघूया आपण. 26 1, 27 4, 28 2, 29 2, 30 1, 31 2, 32 4, 33 2, 34 2 3, 35 1, 36 4, 37 2, 38 1, 39 3, 40 4, 41 4, 42 2, 43 4, 44 1, 45 3, 46 1, 47 3 आणि 4, 48 2, 49 1, 50 2, 51 1, 52 4, 53 1, 54 2 आणि 4, 55 1, 56 2, 57 4, 58 1, 59 3, 60 2, 61 4, 62 3, 63 4, 64 2, 65 4, 66 दोन पर्याय निवडायचे आहेत, 1 आणि 3, 67 3, 68 1, 69 2, 70 4, 71 1, 72 3, 73 बघा मनोऱ्यावर आधारित उत्तरे 2, 74 4, 75 1 आणि 4, दोन पर्याय निवडायचे आहेत 75ला. मग अशा प्रकारे इयत्ता आठवी बुद्धिमत्ता इंग्रजी संच बी याप्रमाणे तुम्ही तुमचं प्रश्नपत्रिकामध्ये खुणा करून कार्बन कॉपी तपासून घ्या.